सांगलीतील सेतू सुविधा केंद्रांना गेल्या चौदा तारखेपासून सर्व्हर डाऊन झाले आहे. परिणामी विभागातील या केंद्रातून देण्यात येणाऱ्या विविध प्रमाणपत्रांची सेवा ठप्प झाली आहे. यामुळे नागरिकांतून संताप व्यक्त होत आहे, मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सध्या काही अभ्यासक्रमांकासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विविध प्रमाणपत्रे मिळवण्यासाठी अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विद्यार्थी, नागरिक यांना प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे त्यांच्या शैक्षणिक सत्रातील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. सेतू कार्यालयातील नेटवर्कचे सर्व्हर डाऊन झाल्याने जात, रहिवासी, उत्पन्नासह इतर सर्व प्रमाणाच्या प्रमाणपत्र देण्याची सेवा कोलमडली. गेल्या चौदा तारखेपासून एकाही प्रमाणपत्रासाठी अर्ज घेण्यात आला नसून जुन्या अर्जाची प्रमाणपत्रे देखील ऑनलाईन वितरित झालेले नाही. जिल्हा प्रशासनाने लक्ष घालून सेतू कार्यालयातील सर्व्हर सुरू करावा, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकात होत आहे.
वाढवा. पब्लिक सकाळपासून बसलंय बिगर राना पाण्यानं.
चौदा तारखेपासून मागील चौदा तारखेला सेतू कार्यालयाने प्रशासनाला सर्व्हर डाऊन आहे ही लेखी कल्पना दिल्या असल्यापैकी आज अखेर सर्व्हर डाऊन आहेच. लोकांना, नागरिकांना आता शाळा चालू झाल्या असल्यामुळे, दाखल्यांची आवश्यकता आवश्यकता असल्यामुळे गर्दी वाढत चालली आहे आणि यामुळे लोकांचा संतोषही वाढत चालला आहे. त्यामुळे यावर शासनाने उपाययोजना करावी.
तीन जने में बुलबुल बुलबुल हो जाता, वो बरो तो मजबूत.
इतने दिन से आया ये देने का तक्रार में डालने का जी.
वहाँ आता तो कैसे जल्दी होता था क्या? वहाँ और यहाँ आए तो क्या शैतान लगे क्या क्या लगे करने का?
हाँ,
हाँ.